म्हटलं, कारण एक सर मला काय म्हणाले, स्टेजवर जावा ना, जागा आहे, कारण आम्हाला ते दिसत नव्हते ना, स्टेजवर आहे ना जागा, जा. मग शेजारी ते बाईला म्हटलं चला जाऊया. नाही नाही, अहो चला स्टेजवर, नाही नाही, म्हणजे तिला हिंमतच नाही, स्टेजवर जा म्हटलं तरी हिंमतच नाही. आणि हिम्मत के बिना सफलता प्राप्त नहीं होती. मी केली हिंमत, पुढे पुढे गेली, एक जण उठले तसे पटकन बाजूला बसले. मी लय भारी आहे तशी, आहे की नाही? बरं असं करत करत कुठपर्यंत जावं, मी पहिल्या लाईनला जाऊन इथं बसले आणि म्हटलं एक जण म्हटलं फोटो काढावं जरा, म्हटलं माझा माझा फोटो काढा. तर त्यांना अडचण झाली होती, मी तिथनं हलायला पाहिजे होती असं त्यांचं चाललं, त्यांचे प्रयत्न काय चालू होते की मी तिथनं उठावं. अण्णा हजारेंना मी हा प्रसंग सांगितला. अण्णा हजारे मला काय म्हणाले, मॅडम महिलांमध्ये धाडस पाहिजे, धाडस करा. म्हटलं हो, म्हटलं एकतर बाईच्या धाडस येत नाही का, आता एवढं तुझ्यावर प्रेशर मगाशी सांगितलं ते, आणि त्यातनं एखादीनं केलंच तर मीच केलं म्हटलं परवा धाडस, स्टेजवर जाऊन बसायचं. तर इकडून मला उठा, तिकडून म्हणते उठा, म्हटलं नाही उठणार. <laughs> काय म्हणलं, नाही उठणार. मग जे उठायसाठी प्रयत्न करत होते त्यांच्याकडेच मोबाईल दिला, ओ जरा ना माझा फोटो काढा ना जरा. <laughs> त्यांची झाली अडचण. <laughs> तर बाकीची माणसं सगळीच काय वाईट नसतात हो, चांगली माणसं पण असतात. ओ घ्या ओ घ्या ओ घ्या ओ म्हणलं, तर त्यांना बिचाऱ्यांना माझा मोबाईल घेऊन फोटो काढायला लागला. फोटो काढला, त्यात बॅनर नाही दिसलेला. माझे पण नखरे थोडे, आवडला नाही म्हटलं मला, बॅनर नाही दिसत. परत फोन दुसऱ्याला बोललो, एक फोटो काढ, बॅनर दिसला पाहिजे. तेव्हा मला ती सीट, म्हणजे मला कोणी बोलवलं नाही. अर्थात तुम्ही माझे लेक्चर बघत असाल तर परवा 240 केंद्र प्रमुखांना ट्रेनिंग दिलं. किती? 240 केंद्र प्रमुख इथपासून तिथपर्यंत बसले होते. जागा नाही म्हणून मागे खुर्ची ठेवली होती. एवढा वर्ग मी हँडल करते. किती गावात मला बोलवतात, मानधन पण देतात, कधी देत पण नाही, पण सन्मानाने बोलवतात. यशदाचे ट्रेनर आहे मी, सरपंचांना ट्रेनिंग दिलं, पंचायत समिती सदस्यांना ट्रेनिंग दिलं, BDOना ट्रेनिंग दिलं, विस्तार अधिकाऱ्यांना ट्रेनिंग दिलं. पण असं एक स्टेज असतं जिथं आपणच जाऊन बसायला लागतं, तिथं आपल्याला बोलवणार, महिलांना जागा नाही. म्हणून मी ते तोडलं. म्हणजे अशा काही प्रथा तोडायला मला जास्त मजाच येते. म्हणजे विधवा अनिष्ट प्रथा तोडायची आहे, पण मजाच येते. म्हणजे काय, हळदी कुंकू लावायचं नाही का तिने, का नाही लावायचं, मग तेच करायचं आपण. जेव्हा विधवा महिलांचं हळदी कुंकू घेतलं तेव्हा एकच बाई विधवा होती, तिला मी विचारलं, म्हटलं माझ्या मनात असं येते. आणि कसं आलं सांगते, रथसप्तमीचे दिवस सगळे नटून जातात बायका, फक्त असे काही बायका आहेत त्या नटून बाहेर जातात. एवढा विचार डोक्यात, दुसऱ्या लोकांचा विचार नव्हता. म्हटलं ह्या बायका काय करत असतील, असं दरवाजातनं जरासा दरवाजा पुढे ढकलत असतील आणि असं बघत असतील, खिडकीतनं बघत असतात आणि त्यांना त्यांचे दिवस आठवत.
हॅलो, मी तुला नंतर फोन करते. हॅलो, मी नंतर फोन करते, नंतर फोन करते.
मी कशी नटत होतो असं त्यांना आठवत असतं. आणि त्यामुळं मी म्हटलं की आपण जर त्यांचं हळदी कुंकू घेतलं तर, असं माझ्या डोक्यात आलं. आणि एका विधवा बाईलाच म्हटलं, घेऊया काय हळदी कुंकू? ते असे विचार करायला लागली बाई. म्हणते, बाईनू, विधवा महिलांचं हळदी कुंकू होत नसतं. म्हटलं, जे होत नाही तेच करायचं आहे आपल्याला, बरं का नाही? होत नाही म्हणून तर करायचं आहे म्हटलं विधवा महिलांचं हळदी कुंकू. पण ते करताना काय प्रेशर होतं माझ्यावर, पण ते आम्ही केलं. 35 महिला आल्या, मस्त सक्सेस झाला, पेपरला बातम्या आल्या, नंतर शासनाचा GR आला आणि मला काही पुरस्कारही मिळाले. मग मला ते आवडलं म्हणजे. आणि त्याहीपेक्षा जास्त त्या महिलांच्या डोळ्यातले अश्रू बघितले. कसले आनंद अश्रू, की आम्हाला कधी कोण बोलवत नाही मॅडम, तुम्ही बोलवलं. बाई बाईचं दुःख सगळीकडे समानच, हे आधी समजलं पाहिजे. म्हणून शिव्या देण्याचं जे दुःख बाईला आहे आज, आहे की नाही सांगा? आपण एसटीत जरी चढलो तरी मुलं पण, लहान लहान मुलं पण आईवरनं शिव, आईचा काहीच संबंध नसतोय तिथे, तरी शिव्या देतात.
आहे.
म्हणून आपल्याला त्याच्यावरती मिळून आवाज उठवून ते भाग पाडलं पाहिजे पुरुषांना की तुम्ही आई बहिणींवरनं शिव्या द्यायच्या नाही, कारण ते आम्हाला आवडत नाही आहे, त्याचा आम्हाला त्रास होतोय. ते सहजपणे देतात, सहज अगदी, काय त्यात नॉर्मल.
पण बोलणं शिव्या पण असतात.
हा,
सहज बोलताना पहिली शिवी, नंतर बोलतो.
पण ते वाईट आहे की नाही ना? मग हे वाईट आहे. मी शाळेमध्ये पण मुलांना गेल्यावर विचारते, शिव्या द्यायला चांगलं का वाईट? मुलं म्हणतात वाईट आहे. मग वाईट आहे ते का करा आपण? यात काय चुकत असलं तर तुम्ही पण मला सांगू शकता. तुम्ही पण मला सांगा की नाही मॅडम, असं काही नसतं, शिव्या दिल्याशिवाय कामच होत नाही, शिव्या दिल्यानंतर पराक्रम गाजवल्यासारखं होतं आणि त्यांना पुरस्कार मिळतात. आजपर्यंत असं झालंय का? सगळ्यात उत्तम शिव्या देणाऱ्यांनी स्पर्धा आहे आणि आता पुरस्कार आहेत, चांगले शिव्या येतात त्यांना. जे वाईट आहे ते वाईटच आहे आणि वाईट आहे ते आपल्याला करायचंच नाही. आपल्याला हे सगळं करत असताना आपली मुलं आपल्याला सोडून जायला लागली, स्थलांतर व्हायला लागलं, म्हणून आपल्याला उद्योगाचं बी पेरावं लागेल आणि आपल्याला तो उद्योग वाढवावा लागेल. हाताची पाची बोटं सारखी आहेत का? हे झाडं आहे, हे बारीक आहे, मधलं उंच आहे, पण एकत्र आलं की काम होतं ना? कोण नसेल तर काम होईल का? म्हणून सगळ्यांनी एकत्र आलं तर काम कसं होईल? चांगलं होईल. आणि जोपर्यंत आपण आज बी पेरत नाही तोपर्यंत आपल्या मुलांना भविष्यात रोजगार, त्यांना रोजगार मिळावा आणि स्थलांतर थांबावं म्हणून आपल्यालाच काहीतरी करावं लागणार आहे.
आणि तुम्हाला जी जी मदत पाहिजे उद्योग व्यवसायाची ती सगळी तुम्हाला चक्रभेदी सोशल फाउंडेशन करणार आहे. म्हणजे तुम्हाला कर्ज काढून देण्यापासूनचं सगळं. आणि आपल्याकडे उपजीविका सखीसारख्या व्यक्ती पण आहेत ज्या आपल्याला मदत करतील. आपल्याला हेतू एकच आहे की आपल्याला प्रत्येकाचं दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे, प्रत्येकाला चांगलं अन्न, चांगलं खाणं, प्रत्येकाला, कुणीच मागे राहायला नाही पाहिजे. कारण गरिबी निर्मूलनाची मी काय आहे, स्टेट मास्टर ट्रेनर आहे. आणि आमच्यामध्ये शेवटचं वाक्य असं होतं, कोणीही मागे राहता कामा नये. आपल्या इथं काय चाललंय, मला कळलं ना मग एकटाच मी सगळं एकटाच काय तर घेतो आणि झाकून ठेवतो त्याला आणि दाखवत पण नाही आणि खातो. तर ते माणुसकीला धरून नाही. आणि तुम्ही जर कुठलेही GR बघितले तरी लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये, सबकी योजना सबका विकास. काय लिहिलंय? सबकी योजना सबका विकास. तर आता आपण, मी सांगते त्याप्रमाणे तुम्ही डोळे मिटायचे, मग मी थांबणार पण मॅडम जरा 10 मिनटं बोलते. सगळ्यांनी डोळे मिटायचे, अंग एकदम रिलॅक्स सोडायचं, श्वास घ्यायचा खोल खोल श्वास घ्या, सोडा, हळूहळू हळूहळू सोडा, खोल श्वास घ्या, आवाज आला कसा, हां, सोडा हळूहळू, परत एकदा श्वास घ्या, हां, सोडा. आता बघा मी सांगते तसं, डोळे उघडायचे नाही मी सांगितल्याशिवाय. आज 15 जानेवारी 2025 संक्रांतीचा दिवस. आज ग्रामपंचायतमध्ये कार्यक्रम चक्रभेदी सोशल फाउंडेशनचा उद्योग व्यवसाय प्रशिक्षण कार्यशाळा. या कार्यशाळेमध्ये आपण शिकलो की आपण एकमेकींच्या मैत्रिणी झालो पाहिजे. बघा तो दिवस उजाडलाय, आपण एकमेकींच्या खूप छान मैत्रिणी झालोय. खूप महिलांमध्ये आपण एकमेकींशी हसत बोलतोय. बघा ते दृश्य, आपण एकमेकींवरती खूप प्रेम करतोय. आज आपण आपल्या मैत्रिणीला जेवायला बोलवलंय. अशा आपल्या खूप मैत्रिणी आपण वाढवल्या आहेत. आता मैत्रिणी मैत्रिणी मिळून आम्ही एन्जॉय करतोय. एका कारखान्याला भेट द्यायला गेलो, बघा ते कारखाना, किती आनंद होतोय ना आपल्याला. आपण पण असं स्वप्न बघतोय की माझं सुद्धा असं काहीतरी असेल, माझ्या गावात असं काहीतरी असेल. या गावामध्ये, साडवली गावामध्ये राहून सावंत मॅडमनी शिकवलेले जे जे आहे ते आम्ही सगळं आत्मसात करून आमचंसुद्धा असंच एक स्वप्न आहे. आमचे स्वतःचे उद्योग व्यवसाय असतील.
आणि आमच्याकडे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात चारी दिशांनी पैसा आकर्षित होईल. फक्त पैसा नाही, तर त्याबरोबर आनंद, प्रेम, सुख, शांती आणि गावामध्ये एकोप्याने नांदत असलेले आम्ही सगळे नागरिक. बघा, गावामध्ये किती आनंद आहे, सगळीकडे आनंद आहे, कोणी गरीब नाही, सगळे श्रीमंत, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती स्माईल, सगळी भांडणं संपली. आपला गाव खूप आनंदी. आमच्या गावासारखा गाव या जगात कुठे नाही, इतका सुंदर गाव आहे आमचा. एकीकडे नाना नानी पार्क आहे, बगीचा आहे. त्या बगीच्यामध्ये आम्ही सगळ्या मैत्रिणी नटून थटून फेऱ्या मारतो. या गावात आमच्या भेदभाव नाही. आम्ही किती छान आनंदी जीवन जगतोय. असं गाव अख्ख्या जगाच्या पातळीवरती दुसरं कुठलंच नाही. एवढ्या सुंदर गावामध्ये मला राहायला मिळतं. इथे रस्ते चांगले आहेत, इथे 24 तास पाणी आहे. हसरी, नाचणारी, खेळणारी, बागडणारी सुंदर मुलं आहेत. अशा गावात आम्हाला राहायला मिळतंय. किती भाग्य आमचं, अहो भाग्य आमचं. आज आम्ही हे जे काही शिकून जातोय हे सगळं आत्मसात करू. सावंत मॅडमनी शिकवलेलं सगळं सगळं आम्ही लक्षात ठेवू. एकमेकींवर प्रेम करू, भेदभाव करणार नाही, कोणालाही कमी लेखणार नाही आणि अशा सुंदर गावामध्ये आम्ही राहणार आहोत, राहत आहोत. हळूहळू हळू कसा वाटला गाव? गाव कसा वाटला?